आजी लाजले तुमच्या पायी, स्तुती करू काई, हेची तुम्हा पाही विनवितसे. निवृत्ती बाप निवृत्ती माय, निवृत्ती पाहे विवळली. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभतसे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. चैतन्य चैतन्य जेव्हा जड शरीरात संचारतं त्याच वेळेस खरं तर आतली कुंडलिनी जागृत होत असते महाराज. परंतु जीवाच्या विषयी असलेली आसक्ती, विषयाविषयी जीवाच्या ठिकाणी विषयाविषयी असलेली आसक्ती आणि त्रिगुणातीत देह असल्याने प्राकृतिक गुणांच्या संयोगाने निस्तेज होतो. सुख असतं परंतु खऱ्या सुखाची ओळखच राहत नाही. जीव रममान होतो ते खोट्या सुखामध्ये, क्षणिक सुखामध्ये, विषय सेवनामध्ये जीव रममान होतो. इंद्रिय विषय सेवनाच्या ठिकाणीच रममान होतात, स्थिर होतात, त्या ठिकाणी लवकर आकर्षित होतात विषयाकडे, आणि त्यामुळे आतली कुंडलिनी ही सुस्त होते महाराज. परंतु वज्रासनासारख्या आसनांची बैठक मारली आणि साधनेची जागा जर एकांतवासात असली, रमणीय ठिकाण असेल, एकांतवास असेल आणि आसनाची ही रचना विशिष्ट प्रकारे असेल तर योगाभ्यासाचं कार्य, योगाभ्यास हा सुरळीतपणे होत असतो. अर्थातच कुंडलिनी म्हणजेच चैतन्य हे प्रेरित होतं.
आपण याआधी हे चिंतन केलेलं आहे. पान आणि अपान वायूच्या भेटीमुळं, त्यांच्या आलिंगनामुळे, त्यांच्या मिश्रणामुळं त्या ठिकाणी चक्राकार वायूचं संकलन होतं. जसं वावटळ तयार होतं ना, तसं चक्राकार वायूचं संकलन होतं महाराज. आणि उचलले वायू वशे चढे शुष्क पत्र जैसे, पान वाऱ्यानं आकाशात जातं आणि निराधार होऊन जसं ते कुणीकडेही वाहत जातं, तसे जे दूषित द्रव आहेत, दूषित वायू आहेत, ते शरीराच्या बाहेर फेकले जातात महाराज. शरीरामध्ये जे चिटकून बसलेले असतात, द्रव असतील, दूषित वायू असेल, ते उत्सर्जित होण्याच्या मार्गाला फेकले जातात. या पान अपान वायूच्या त्या भेटीमुळं, चक्राकार वायूच्या त्या संकलनामुळं ही आंतरक्रिया घडून येते. आणि उचललेले वायूचे चुळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे, अगदी त्याप्रमाणेच वावटळ यावं आणि त्या वावटळामध्ये हलके पत्ते केर कचरा जसं उडत बसतं त्याप्रमाणे ते संपूर्ण दूषित द्रव्ये बाहेरच्या बाजूनं फेकले जातात महाराज. आणि आतली अंतर्रचना जी आहे, अंतःकरणासह शरीराची आतील आणि बाहेरील शुद्धी होऊन जाते. कारण निरुपद्रवी वायू, कफ, पित्त आदी हे सर्व उत्सर्जित होण्यास त्या पान आणि अपान वायूच्या मिलनामुळं हे सहज शक्य होतं आणि शरीर, अंतःकरण शुद्ध होऊन जातं महाराज, निर्मळ होऊन जातं. येऊन गोपाळ राहे तिथे, आणि भगवंताचं स्थानच ते आहे हो. अंतःकरण शुद्ध झालं की भगवंताला त्या ठिकाणी यावं लागतं महाराज. भगवंत अर्जुनाला आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरामध्ये युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत सुखेन ब्रह्मसंग
Thank you sir.
Oh my God, Sachin sir.
अत्यंतम सुखम अश्नुते, यावर Mauli दोनशे बहात्तर क्रमांकाच्या ओळी सांगतात की ते कुंडलिनी जगदंबा जय चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जया विश्व
Sir, I am your biggest fan. आपके स्ट्रेट ड्राइव्स और पुल शॉट्स, वाओ, सिडनी वाली इनिंग्स जस्ट मैजिक सर. अपनी शादी वाले दिन I was watching
You back.
कोंभा सावली केली.
Sir, जब से आप रिटायर हुए हो मैंने तो घर से टीवी हटा दी.
अर्थात जी कुंडलिनी, जी जगदंबा चैतन्यरूपी सार्वभौमाची शोभा आहे, तिने
आपका डुप्लीकेट भी इधर. What a coincidence. एक सेल्फी. Mister Tendulkar, your car is here.
जगदीशाच्या कोंभास, जो प्रत्यक्ष परमात्मा आहे, त्या कोंभास सावली केली आहे म्हणे त्या कुंडलिनी.
कैटरैक्ट जितना बढ़ेगा, विजन उतना घटेगा.
आणि त्यामुळं अंतःकरण हृदयासह विचारांसह शुद्ध होऊन जातं, चित्त एकाग्र होऊन जातं.
डॉक्टर अग्रवाल आई हॉस्पिटल में आज ही अपॉइंटमेंट बुक करिए.
हा संपूर्ण खेळ, हे संपूर्ण शरीराची शुद्धता, निर्मलता ही एकांतवासाच्या त्या स्थळामुळं, आसनेमुळं आणि बैठकीच्या वैशिष्ट्यामुळं, अर्थातच वज्रासनात बसल्यामुळं सहज शक्य होतं. ते कुंडलिनी जगदंबा जय चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जया विश्व बीजाची कोंभा सावली केली. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.